आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी. जय भीम, जय भारत. सक्षम भारत टीव्ही पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी श्रीकांत सक्षम भारत टीव्हीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, जसं की आपल्याला माहीतच आहे की नगरपंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये एकत्रीकरणाचा संघर्ष आंबेडकरवादी संघर्ष समितीकडून जो निरंतर चालू आहे, आज तीच एकवीसवी मीटिंग आज नगर पंचायत बहादुरा क्षेत्रामध्ये अ, काय नगर आहे हा? संत गजानन नगर या नगरमध्ये या निवासस्थानी अ, काय आडनाव यांचं? खांडेकर यांच्या निवासस्थानी ही एकविसावी मीटिंग भरलेली आहे आणि आपण पाहू शकता की पूर्ण आंबेडकरी जनता इथं जमा झालेली आहे आणि त्यांचं सुद्धा एकच विचार आहे की एकत्रीकरण. मुद्दा तोच आहे की आंबेडकरी आंबेडकरवादी जी जनता आहे आणि आंबेडकरवादी ज्या पार्ट्या आणि पार्ट्यांचे ज्येष्ठ नेते आहेत, जे लीडर्स आहेत, त्यांचं एकत्रीकरण की सगळ्यांनी जर एकत्र आलं तर कुठं ना कुठं आपली शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय स्थिती जी खालावलेली आहे ती परत उंचावेल आणि आमची जी पत आहे हे पुन्हा प्रस्थापित होईल. या उद्देशाने हा संघर्ष सुरू आहे. आणि जाणून घेऊया आजच्या मीटिंगमध्ये जे उपस्थित झालेले आहेत त्यांचे प्रत्येकांचे मत की काय आहे त्यांचं म्हणणं. अ, इथून आपण सुरू करूया की अ, जाणून घेऊया की काय यात आहे थोडंसं समोर नाही, असं या समोर या. बस बस बस, ठीक आहे, ठीक आहे. अ, काय म्हण- म्हणता तुम्ही की जो एकत्रीकरणाचा जो मीटिंग चालू आहे तर या एकत्रीकरणासाठी तुम्ही सहमत आहात?
हो.
काय वाटतं तुम्हाला, एकत्रीकरण झालं पाहिजे?
मला असं वाटते की या समाजासाठी आपल्या सर्वांचं एकत्रित कर करण झालं पाहिजे, हे सगळं गरजेचं आहे असं मला वाटतंय.
सायलेंट. हं, हं. हं, हं, हं. आणि झालं पाहिजे.
हो.
चला, धन्यवाद. या ताई, काय सांगाल तुम्ही की एकत्रीकरणाची मीटिंग इथं झालेली आहे, तुम्ही मीटिंगमध्ये उपस्थित होतात, संकल्पना समजली तुम्हाला?
हो.
काय आहे?
आपल्या आंबेडकरवादी जनतेविषयी एकत्रीकरण
जनतेचं एकत्रीकरण. तुम्हाला काय वाटतं की समाजाने एकत्रित राहायला पाहिजे आणि एकत्रित व्हायला पाहिजे?
राहायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
चला, धन्यवाद. या ताई, काय वाटतं तुम्हाला की समाजाने एकत्रित येऊन ज्या आपल्या राजकीय पार्ट्या आहेत आणि ज्या नेते आहेत त्यांना सुद्धा एकत्रीकरणासाठी आता तरी जनतेने सूर धरायला पाहिजे?
हो सर.
जर एकत्रित आलो आपण तर काय फरक होऊ शकते?
खूप मोठा बदल होऊ शकते असं.
आपल्या समाजात बदल होऊ शकते.
होऊ शकते. चला, धन्यवाद. अ, या ताई, अ, काय सांगाल तुम्ही की राजकीय पार्श्वभूमीवरती ज्या पार्ट्या वेगवेगळ्या आहेत त्यांनी एकत्रित येऊन एका छत्रीखाली लीड करायला पाहिजे का?
बरोबर, करायला पाहिजे. तेव्हाच आपला संघर्ष अटळ राहील सर.
बरोबर.
बरोबर. आणि माझ्या मते सगळ्या पार्ट्या हे असे तुकडे ठेवण्यापेक्षा एकत्र येऊन जर आपण संघर्ष केला तर खूप मोठं मशाल उभी होऊ शकते आपली.
हम्म. आणि जर समजा पार्ट्या एकत्रित येण्यासाठी तयार नसतील तर मग आंबेडकरी जनतेने आता निर्णय घ्यायला पाहिजे की नाही?
घ्यायला पाहिजे.
नक्की तुम्ही एकत्रीकरणासाठी सहमत आहात?
नक्की. सहमत आहे मी.
सध्या या ताई.
जय भीम.
काय सांगाल तुम्ही?
मी तर एकत्रीकरण व्हायलाच पाहिजे आणि हा एकत्रीकरण झालं पाहिजे, कारण की आता जो विखुरलेला जो समाज आहे तो एकत्रित आला पाहिजे.
हम्म.
कारण एक काठी जर राहिली तर त्याला कोणीही हातड मारू शकते आणि एका वेळेस जर तो एक गट्टा झाला तर त्याच्यावर कोणीच काही करू शकत नाही. आपली क्रांतिकारी चळवळ उभी होऊ शकते एकत्रीकरणामुळे.
एकत्रित होऊन यायला पाहिजे सगळे.
हो.
हा चला या ताई, असं या, असं या, या इकडे, या इकडे, थोडंसं असं या. काय सांगाल तुम्ही?
सर्व सर्व एकत्र झाले पाहिजे पूर्ण आपले समाज.
झाले पाहिजे. जसं आता नगरपंचायत बहादुरा क्षेत्रापुरता प्रयोग सुरू केलेला आहे, जर समजा तुम्हाला माहीत झालं तुम्ही इथं राहता आणि आपला एक समाज बांधव कुठे ना कुठं दुसऱ्या कोणत्या कोणत्याला पण राहतो आहे, तर या माध्यमातून सगळ्यांचा परिचय होईल, बरोबर?
हो, सर्व आले पाहिजे ना आपल्या इथे, एकत्र झाले पाहिजे.
आणि एकत्रीकरणाच्या माध्यमातून समाज कुठेतरी बळकट होईल.
हो, झाले पाहिजे.
तुम्हाला सहकार्य आहे असं एकत्रीकरणासाठी?
हो हो हो, ठीक.
चला या. काय सांगाल तुम्ही?
जय जय भीम सर, माझं नाव सुषमा जारुंडे आहे. आपल्या समाजासाठी आपण लढलो पाहिजे.
हम्म.
आपला समाज एकत्र आला पाहिजे. साऱ्या लोकांनी, आपल्या समाजवाल्यांनी एकीकरण केलं पाहिजे.
हम्म.
त्याच्यासाठी मी सहमत आहे.
आणि तुमची सहमती आहे?
आहे.
या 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 या. काय करता तुम्ही?
जय भीम. माझं नाव श्वेता सहारे. मी अकाउंटंट आहे कंपनीमध्ये. गुलाबजामुनची कंपनी आहे हुडकेश्वरला, तिथे मी अकाउंटंटच्या पोस्टवर आहे.
हम्म. अरे बाबा, गुलाबजामुनच्या कंपनीमध्ये अकाउंटंटच्या पोस्टवरती. काय सांगणार तू की समाज जो आहे एकत्रीकरणाचा जो विषय चालू आहे, तर एकत्रीकरण अपेक्षित आहे?
हो, एकत्रीकरण झालंच पाहिजे. आपला समाज जेव्हा एकत्रित येईल, आपल्या समाजचे जे प्रॉब्लेम्स आहे ते आपण एक जो आपला नेता निवडू आपण, तो आपलं सगळे जे आपले प्रॉब्लेम्स आहेत तेच आपलं सांगणार ना.
हम्म, हम्म.
बाकीचे जे नेते असतात बाकीच्या पार्टीजचे, आपण त्यांना क्लिअर सांगू नाही शकत की आमच्या समाजाचे हे प्रॉब्लेम्स आहे, आम्हाला हे सॉल्व्ह करायचे आहे. पण जर आपला नेता, आपण निवडून दिलेला जो नेता राहील, आपण त्याला हक्काने सांगू शकणार की आम्हाला हे हे प्रॉब्लेम्स होत आहे, आपले हे फंक्शन्स आहे किंवा काही पण.
हम्म.
आपण त्याला हक्काने सांगू, तो आपल्या समोर मांडणार आणि आपले फंक्शन्स किंवा आपले काही प्रॉब्लेम्स तो सॉल्व्ह करणार.
हम्म.
तर एकत्रीकरण.
आता आता बघा, एवढे सारे नेते आहेत आपले.
हां.
संकल्पना काय आहे की समाजाने एकत्र येऊन ज्या काही आपल्या आंबेडकरी वाटी विचारधारेच्या पार्ट्या आहेत त्यांचं एकत्रीकरण करून सगळे जे पार्ट्याचे लीडर आहेत त्यांनी एकत्रित यावं.
हं. हं. हं.
तर हे संकल्पना योग्य राहील का?
हो.
जर ते एकत्रित आले तर खरंच कुठे ना कुठे बदल होईल.
हम्म, हम्म. हो, बदल तर होणारच. आता जसं आपल्या आपले डिवाइड झाले, आपले पार्टीजमध्ये डिवाइड झाले, ते डिवाइड होण्यापेक्षा जर आपले चार पण पाच पण पार्टी म्हणून आपला एकच पार्टी राहील तर आपलं प्रेशर जास्त पडणार दुसऱ्या पार्टीवर.
हां. एकच पार्टी म्हणण्यापेक्षा एक उमेदवार, बरोबर, कारण पार्ट्या तर एक होऊ शकत नाही. एक उमेदवार जर असला तर मताचं डिवायडेशन, विभागणी ज्या मताची ते होणार नाही.
नाही.
आणि जर मताची विभागणी थांबली तर कुठे ना कोणी आपला उमेदवार हा निवडून येऊ शकतो.
तर मग निवडून येऊ शकतो. हो, त्यासाठी सहमत आहे.
तर त्यासाठी सगळ्यांनी एकत्रित यायला पाहिजे यायला पाहिजे.
झालंच पाहिजे.
या ताई,
जय भीम.
काय म्हणता तुम्ही आता की एकत्रीकरण व्हायला पाहिजे?
व्हायला पाहिजे.
तुम्ही सहमती आहात?
हो.
तुम्ही संघर्ष समितीला सहकार्य कराल एकत्रीकरणासाठी?
सहकार्य. हो.
कुठे जर मीटिंग लावायची तर लावाल आणि सगळ्यांना सांगाल, जे मीटिंगमध्ये नाही आले त्यांनाही सांगाल की एकत्रीकरण करायचं आहे आणि तुमची सहमती आहे?
लावा. सांग. हो. सहमती आहे.
अ, सर्व महिलांचं रस जो आहे हा एकत्रीकरणासाठी आहे आणि तुम्ही बघितलेला आहे की आपल्यासोबत एक अकाउंटंट विद्यार्थी सुद्धा आहे, त्यांनी सुद्धा आपले मनोगत सांगितले आणि त्यांच्या म्हणण्यातून हा रस पण येत आहे की अ, वेगवेगळ्या माध्यमातून, उदाहरणाच्या माध्यमातून जो उदाहरण आपण वारंवार ऐकतो आहोत की एक काडी तोडू शकतो आहे, पण काड्यांचा एक गट्टा जर तयार झाला तर तो तुटलायला आणि तोडायला मुश्किल आणि पॉसिबल नसतो आहे. तर हे जे आहे गोष्ट, हे कुठं ना कुठं आपल्या राजकीय पार्ट्यांना आणि नेत्यांना सुद्धा समजायला पाहिजे. पुरुष मंडळी सुद्धा आपल्यासोबत जुडलेली आहे. अ, सर या, अ, काय सांगाल, आता जो हा एकत्रीकरणाचा संघर्ष सुरू आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
आमचं म्हणणंच ते आहे की समाजानं पूर्ण एकत्रित राहावं आणि एकत्रित मिळून बरेच काही जे कार्य आहेत समाजामध्ये करायला पाहिजे.
समाज एकत्रित झाल्यानंतर, जसं आपलं खूप मोठी पार्श्वभूमी राजकीय आहे, तर समाजाने आता नेते, आतापर्यंत नेते लीड करत आहेत समाजाला, पण आता काय गरज आहे काय की ने, समाजाने नेत्याला लीड करायला पाहिजे?
हा. हा. बरोबर, समाजानेच नेत्याला लीड करायला पाहिजे, समाजातून नेता तयार व्हायला पाहिजे. बरोबर.
म्हणजे आता जी कन्सेप्ट आहे, तुम्ही एकत्रीकरणाला सहमती आहे?
बिलकुल आहे.
चला, धन्यवाद. अ, या सर, काय सांगाल तुम्ही एकत्रीकरणाच्या मुद्द्यावरती? आता संघर्ष समिती नगरपंचायत बहादुरामध्ये काम करत आहे, अ, काय म्हणणं आहे तुमचं यावरती?
जय भीम. मी सिद्धार्थ खोब्रागडे. या ठिकाणी आंबेडकरवादी संघर्ष समितीने जे काही कार्य हातामध्ये घेतलेलं आहे ते एक योग्य आणि वाखाणण्याजोगं आहे. संपूर्ण समाजातील आपला बौद्ध समाज जो आहे विखुरलेला आहे आणि नेत्यांनी आपल्यावर जे काही हे केलेलं आहे, आपल्याला तडागाडाला नेलेलं आहे, ते आपल्याला जनतेतून आपल्याला वर काढायचं आहे. म्हणजे जनतेने याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजेत, नेत्यांच्या भरोश्यावर न राहता.
बरोबर. जनता जर एकत्र आली तर कुठे ना कुठे नेत्यांना विचार पडेल आणि एकत्र येण्यास भाग पडेल
हा, नेत्यांना तर विचार करावाच लागेल. जनतेच्या रेट्यामुळे ज नेते हे विकोपाला गेलेले आहेतच, एकत्र येतीलच.
आणि एकत्र येतील ते. अच्छा, धन्यवाद. या काय या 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 या. अ, काय सांगाल तुम्ही की एकत्रीकरणाचा मुद्दा आहे, एकत्रीकरणाला तुमचं सहमती आहे आणि काय वाटतं तुम्हाला की एकत्रीकरण झालं तर काय बदल होऊ शकते?
हो, एकत्रीकरण व्हायलाच पाहिजे ना. बदल होऊ शकते. आपला एक कॅन्डिडेट आहे, आपलं हे जे स्थान आहे हे आपण म्हणजे हक्क आपले मिळवू शकतो आपण.
हम्म, हम्म. बरोबर. चला, राजकीयच नाही पण सामाजिक लेवलवरती ज्या काही आता घटना घडत आहेत तर तो लक्षात घेताना जर एकत्रीकरण जर झालं तर कुठे ना कुठे त्याला आळा बसू शकतोय, बरोबर, आणि आपली शक्ती आपल्याला माहिती होऊ शकतो, बरोबर.
हं. बसू शकतो, मिळू शकतो, हो शकतो.
स- काय सांगाल तुम्ही साहेब की ओके,
मी संघर्ष समितीचा सदस्य म्हणून इथे कार्यरत अ, आहे, नगरपंचायत अ, ग्रामपंचायत बहादुरा इथे. तर आपल्या इथे जो आपला समाज विखुरलेला आहे की आज आपण या थळाला जातो, इकडे कुठे काँग्रेसला जातो, भाजपला जातो, शिवसेनेला जातो, तर हा आपला समाज ए- एकत्रीकरणामध्ये आलेला पाहिजेत. आणि आपल्या बाबासाहेबाचे जे चळवळ आहे, बाबासाहेबाची जे चळवळ आहे, शि- अ, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हे एकत्रितपणामध्ये तयार झालेली पाहिजेत, कुठेही विखुरलेला नाही पाहिजेत.
अ, काँग्रेस, भाजप आणि ज्या काही आपल्या आंबेडकरी विचारधारेला पूरक आणि ज्या अपूरक आहेत, तर आपण आंबेडकरी विचारधारेच्या पार्ट्याबद्दलच विचार करू की आंबेडकरी वा- विचारधारेच्या ज्या पार्ट्या आहेत त्यांनी तरी एकत्रित यायला पाहिजे की नाही?
एकत्र यायला पाहिजेत. हे आपल्या समाजाने एकत्रित व्हायला पाहिजेत.
त्यासाठी आता समाजाने आणि यावेळेस आता प्रत्येक नेत्याला जाब विचारायला पाहिजे की तुम्ही एकत्रित जर येत नाही तर काय कारण आहे?
हा, प्रत्येक नेत्याला आपण हा जाब विचारलेला पाहिजेत की हा तुम्ही समाजाचा काय घोळ करत आहात, हा समाजाला तुम्ही कुठे विकोपात घेऊन गेलेत, हा हे आपण विचारलं पाहिजे, विचारला पाहिजे.
हम्म, हम्म. हा जाब आता समाजाने विचारला पाहिजे. हा स- स- एकत्रीकरणासाठी तुमचं पूर्ण समर्थन?
माझं पूर्ण समर्थन आहे.
जय भीम. मी विशाल जारोंडे. अ, हे संघर्ष समितीचं जे चालू आहे ते सा व्हायला पाहिजे, एकत्रीकरण व्हायला पाहिजे असं माझं मत आहे.
हम्म. तुमचं पूर्ण समर्थन आहे एकत्रीकरणासाठी.
हा, पूर्ण समर्थन आहे माझं मला.
आणि आज ज्या मीटिंगमध्ये काही लोक जर नाही आले तर त्यांना पण तुम्ही संकल्पना सांगाल आणि जोडण्याचं काम कराल, बरोबर.
हां, बिलकुल बिलकुल बिलकुल. हा,
आणि नगरपंचायत बहादुरा क्षेत्रापुरताच मर्यादित हा कालावधी आपण काम सुरू केला यांनी, तर जर नगरपंचायत बहादुरा क्षेत्रात सगळेच जनता आपले समाज जर एकत्रित झाला तर कुठे ना कुठे नगरपंचायत क्षेत्रामध्ये आपलं पाठबळ होईल, बरोबर.
व्हायला पाहिजे. हो हो.
या मीटिंगच्या माध्यमातून आपण बघितलं की सगळ्यांचा सूर जो आहे हा एकत्रीकरणामध्ये अ, स- सामावून गेलेला आहे, जुडलेला आहे आणि सगळ्यांची एकच मंशा आहे की शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्र या तिन्ही क्षेत्रामध्ये आपले जे नेते आणि आपल्या ज्या विचारधारेच्या पार्ट्या आपण म्हणतो, ज्यांच्या पार्ट्यांसाठी आपण आजपर्यंत काम करत होतो आणि त्यांना म्हणण्यानुसार आपण त्यांच्या मागे जात होतो, पण आता गरज आहे समाजाने एकत्रित येऊन एक संकल्पना की आम्ही जर एक आहोत तर तुम्हाला पण एक यावं लागेल. जर तुम्ही एक येत नसाल तर मग समाज तुमचा निर्णय घेण्यास सक्षम आहे. हीच गोष्ट या मीटिंगच्या माध्यमातून सुद्धा समोर आलेली आहे. सक्षम भारत टीव्हीचे व्हिडिओ नियमित बघण्याकरता सक्षम भारत टीव्हीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, कारण तुमच्या उपयोगाचे जे व्हिडिओ आम्ही तुमच्या चॅनलवरती अपलोड करू ते नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सरसकट पोहोचतील. तुमच्याकडे काही समस्या, तुमचे काही म्हणणे मांडायचे आहेत या मग तुमच्या काही समस्या या बातम्या आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायच्या असतील तर आम्हाला पाठवा, आम्ही आपली बातमी दाखवू, start to end, top to bottom. धन्यवाद.